श्रीकृष्णाय नमः. नमस्कार, माझ्या Think Rich and Positive चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भगवद्गीतेमधील अध्याय बारावा भक्तियोग सांगणार आहे. श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा करणे यालाच तर भक्ती म्हणतात. अध्याय प्रारंभ करण्याआधी एका श्लोकाने सुरुवात करूया. मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. याचा अर्थ आहे, माझ्यावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. आजचा हा अध्याय लहान असला तरी खूप सुंदर आहे. ऐकावे ऐका. अध्याय प्रारंभ. अर्जुनाने पृच्छा केली, म्हणजे अर्जुनाने विचारले, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात त्यांपैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? त्यावर श्री भगवान म्हणाले, जे आपले मन माझ्या साकार रूपावर स्थिर करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर म्हणून श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की जो माझ्या साकार रूपावर आपले मन केंद्रित करतो आणि श्रद्धा व भक्तिभावाने मला भजतो तोच योग्यांमधील परमसिद्ध पुरुष होय. अशा कृष्ण भावनाभावित व्यक्तीच्या कोणत्याही क्रिया भौतिक नसतात, कारण तो सर्व काही श्रीकृष्णांप्रित्यर्थच करत असतो. शुद्ध भक्त निरंतर सेवेमध्ये संलग्न असतो. कधी तो जप करीत असतो, कधी कृष्ण कथेचे वाचन किंवा श्रवण करत असतो, कधी तो प्रसाद तयार करतो अथवा श्रीकृष्णांसाठी काही खरेदी करण्यासाठी तो बाजारात जातो, कधी मंदिर मार्जन करतो अथवा भोजनपात्र स्व स्वच्छ करतो. तो जे काही करतो ते सर्व भगवंतांप्रित्यर्थच करतो व अशा रीतीने एक क्षणही वाया घालवत नाही. असे कर्म म्हणजेच समाधिस्थ कर्म होय.
पुढे भगवान म्हणतात, परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. योगीजन परमसत्याच्या अचिंत्य अव्यक्त निर्विशेष स्वरूपाच्या प्राप्तीचा मार्ग अनुसरतात, त्यांना ज्ञानयोगी म्हटले जाते. आणि जे योगी पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेले असतात त्यांना भक्तियोगी असे म्हटले जाते. आता या ठिकाणी ज्ञानयोगी आणि भक्तियोगी यातील भेद निश्चितपणे स्पष्ट करण्यात आला आहे. ज्ञानयोगाचा मार्ग हा शेवटी जरी भगवंतांकडेच नेणारा असला तरी तो अतिशय कष्टप्रद आहे. तर भक्तियोगाच्या मार्गात प्रत्यक्ष भगवंतांच्याच सेवेमध्ये संलग्न व्हावे लागत असल्याने देहधारी जीवांसाठी हा मार्ग अत्यंत सहज सुलभ आणि स्वाभाविकच आहे. अगदी अनादी काळापासून जीव हा देहबद्ध झालेला आहे. केवळ सिद्धांत रूपाने आपण शरीर नाही हे जाणणे जीवाला कठीण आहे. यास्तव भक्तियोगी हा श्रीकृष्णांच्या अर्चा विग्रहाला आराध्य म्हणून स्वीकारतो, कारण मनामध्ये शारीरिक संकल्पना ही असतेच आणि या संकल्पनेचा अशा तऱ्हेने उपयोग करता येतो. अर्थात मंदिरातील भगवंतांच्या अर्चा विग्रहाची आराधना म्हणजे पुतळ्याचे पूजन नव्हे. वैदिक प्रमाणानुसार पूजन हे सगुण अथवा निर्गुण असू शकते. मंदिरातील अर्च विग्रहाचे पूजन हे देखील सगुण होय, कारण भगवंत भौतिक तत्वांमध्ये प्रकट झालेले असतात. परंतु पाषाण, काष्ठ किंवा रंगांद्वारे भगवंतांचे अर्चा विग्रह प्रकट झाले झाले असले तरी ते अर्चा विग्रह प्राकृत नसतात. हे भगवंतांचे परिपूर्णत्व आहे.
पुढे भगवंत म्हणतात, परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. या ठिकाणी स्पष्टपणे सांग म्हटले आहे की भक्त हे फार भाग्यवान आहेत, कारण भगवंत त्यांच्या संसार सागरातून त्वरित उद्धार करतात. शुद्ध भक्तीमुळे मनुष्याला साक्षात्कार होतो की भगवंत हे महान आहेत आणि जीव त्यांच्या अधीन आहे. भगवंतांची सेवा करणे हे जीवाचे कर्तव्य आहे आणि जर त्याने हे कर्तव्य निभावले नाही तर त्याला माय मायेची सेवा करावी लागते. पूर्वी सांगितल्याप्रमाणे केवळ भक्तीद्वारेच भगवंतांना जाणणे शक्य आहे. म्हणून मनुष्याने अनन्य भक्ती केली पाहिजे. श्रीकृष्णांची प्राप्ती करण्याकरता त्याने आपले मन पूर्णपणे श्रीकृष्णांच्या ठाई स्थित केले पाहिजे. मनुष्याने केवळ श्रीकृष्णांप्रित्यर्थच कर्म केले पाहिजे. तो कोणत्या प्रकारचे कर्म करत आहे हे महत्त्वपूर्ण नाही, तर ते कर्म केवळ श्रीकृष्णांप्रित्यर्थ करणे महत्त्वाचे आहे. हाच भक्तीचा आदर्श आहे. भक्ताला भगवंतांना संतुष्ट करण्यावाचून इतर काहीही प्राप्त करण्याची इच्छा नसते. श्रीकृष्णांना संतुष्ट करणे हेच त्याच्या जीवनाचे ध्येय असते. आणि ज्याप्रमाणे कुरुक्षेत्राच्या युद्धात अर्जुनाने सर्व काही त्याग केले, त्याप्रमाणे श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरता भक्त कशाचाही त्याग करू शकतो. ही पद्धती अत्यंत सुगम आहे. मनुष्य आपल्या व्यवसायामध्ये पूर्णपणे लक्ष देऊ शकतो आणि त्याचवेळी हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या महामंत्राचा जपही करू शकतो. अशा दिव्य कीर्तनाने भक्त भगवंतांकडे आकृष्ट होतो. पुढे भगवंत म्हणतात, माझ्यावर म्हणजे पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. जो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न असतो त्याचा भगवंतांशी साक्षात संबंध असतो आणि म्हणून आरंभापासून तो दिव्यावस्थेमध्ये स्थित असतो, यात मुळीच संशय नाही. भक्त हा संसारिक स्तरावर राहत नाही, तर तो श्रीकृष्णांच्या ठाई वास करतो. भगवंत आणि पवित्र हरिनाम हे अभिन्न आहेत.
म्हणून जेव्हा भक्त हरे कृष्ण जप करत असतो तेव्हा श्रीकृष्ण आणि त्यांची अंतरंगा शक्ती भक्ती भक्ताच्या जिव्हेवर नृत्य करत असतात. जेव्हा तो श्रीकृष्णांना भोग अर्पण करतो तेव्हा श्रीकृष्ण प्रत्यक्ष ते खाद्यपदार्थ ग्रहण करतात आणि हा कृ कृष्ण प्रसाद खाऊन भक्त कृष्णमय होतो. जो मनुष्य अशा सेवेमध्ये संलग्न होत नाही तो हे कसे कसे घडते यासंबंधी भगवद्गीतेत आणि वेदांमध्ये जरी निवेदन केलेले असले तरी तो तरी जाणू शकत नाही. भगवंत म्हणतात, हे ज हे धनंजय, जर तू आपले मन निश्चल निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. जर तू भक्तियोगाच्या विवि विधिविधानांचे पालन करण्यात असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरता कर्म कर, कारण माझ्याकरता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनानुसार जो भक्तियोगाच्या विधिविधानांचे पालन करू शकत नाही तो सुद्धा भगवंतांप्रित्यर्थ कर्म करून पूर्णावस्थेप्रत उन्नत होऊ शकतो. हे कर्म कशा प्रकारे करावे याचे विवरण पूर्वीच अकराव्या अध्यायाच्या पण पंचावन्न पंचावन्नाव्या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. कृष्ण भावनेच्या प्रचाराबद्दल मनुष्याला सहानुभूती असली पाहिजे. कृष्ण भावनेच्या प्रचारामध्ये संलग्न झालेले अनेक भक्त आहेत आणि त्यांना मदतीची गरज असते. म्हणून जर भक्तियोगाच्या विधिविधानांचा अभ्यास मनुष्य करू शकत नसेल तर तो अशा प्र प्रचार कार्याला सहाय्य करू शकतो. कोणत्याही कार्यासाठी भूमी, भांडवल, संघटना आणि प्रचार कार्याला सहाय्य करू शकतो. कोणत्याही कार्यासाठी भूमी, भांडवल, संघटना आणि परिश्रमाची आवश्यकता असतेच. ज्याप्रमाणे उद्योगधंद्यामध्ये मनुष्याला राहण्याकरता जागा, गुंतवणुकीसाठी भांडवल, परिश्रम आणि विस्तार करण्यासाठी संघटना आणि परिश्रमाची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे या गोष्टींची कृष्ण सेवेमध्येही आवश्यकता असते. यामधील प्रमुख भेद म्हणजे सांसारिक कर्म हे इंद्रिय तृप्तीकरता केले जाते.
तथापि तेच कर्म श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरता करता येते. असे कर्म म्हणजेच आध्यात्मिक कर्म होय. जर मनुष्याकडे पुरेसे धन असेल तर कृष्ण भावनामृताच्या प्रचारासाठी मंदिर किंवा कार्यालयाचे बांधकाम करण्यासाठी तो आर्थिक सहाय्य करू शकतो किंवा ग्रंथ प्रकाशनात तो सह सहयोग करू शकतो. असे कार्य करण्यासाठी विविध कार्यक्षेत्रे आहेत आणि एखाद्याने यामध्ये आस्था ठेवावी. मनुष्य आपल्या कर्मफलांचा त्याग करू शकत नसेल तर कृष्ण भावनेच्या प्रचारार्थ तो आपल्या कर्मफलांचा भाग अर्पण करू शकतो. कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी स्वेच्छेने केलेल्या या सेवेमुळे मनुष्याला भगवत प्रेमाच्या उच्चतर अवस्थेप्रत उन्नत होता येते व या अवस्थेची प्राप्ती झाल्यावर तो परिपूर्ण होतो. भगवंत पुढे म्हणतात, तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुश अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते होते. जो जीवांचा द्वेष करत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे तो मला अत्यंत प्रिय आहे. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो तो मला अत्यंत प्रिय आहे. जो माझा भक्त सदै साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करत नाही तो मला अत्यंत प्रिय आहे आहे.
जो हर्षितही होत नाही किंवा दुःखीही होत दुःखही करत नाही, शोकही करत नाही किंवा आकांक्षाही करत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. भौतिक लाभामुळे शुद्ध भक्त हर्षित होत नाही किंवा दुःखित होत नाही. तसेच आपल्याला एखादा पुत्र किंवा शिष्य मिळवण्यास तो फारसा उत्सुक नसतो किंवा ते न मिळाल्यामुळे दुःखीही होत नाही. आपल्याकडील अतिशय अतिप्रिय वस्तू गमावल्यामुळे तो शोक करत नाही. त्याचप्रमाणे इच्छित वस्तू प्राप्त न झाल्यास व्यथित होत नाही. तो सर्व प्रकारच्या शुभाशुभ पापकर्मांच्या पलीकडे असतो. भगवंतांच्या संतुष्टीप्रित्यर्थ तो सर्व प्रकारची संकटे सहन करण्यास तयार असतो. त्याच्या भक्तीमध्ये कोणतीही गोष्ट बाधक ठरत नाही. असा भक्त श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घराद घरादाराची काळजी करत नाही, ज्ञानामध्ये स्थित असतो आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला असतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. जे या अविनाशी भक्तिमार्गांचे अनुसरण करतात आणि मला परम लक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतया संलग्न होतात ते मला अत्य अत्यधिक प्रिय आहेत. भगवंतांनी इथे त्यांना प्राप्त करण्याच्या दिव्य सेवा पद्धतींचे वर्णन केले आहे. असे विधी भगवंतांना प्रिय आहेत आणि जो मनुष्य या विधींमध्ये संलग्न होतो त्याचा भगवंत स्वीकार करतात. अर्जुनाने प्रश्न विचारला होता की यापैकी श्रेष्ठ कोण, निर्विशेष ब्रह्माच्या मार्गामध्ये संलग्न झालेला की भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेमध्ये संलग्न झालेला? आणि भगवंत याचे इतके स्पष्ट उत्तर देतात की आध्यात्मिक साक्षात्कारासाठी भगवत भक्ती हा सर्वोत्तम विधी आहे, यात मुळीच संदेह नाही. दुसऱ्याच शब्दात सांगायचे तर या अध्यायात निश्चित केले आहे की सत्संगाद्वारे मनुष्याच्या ठाई शुद्ध भक्तीविषयी आसक्ती निर्माण होते. त्यायोगे मनुष्य आध्यात्मिक गुरुचा स्वीकार करतो आणि त्यांच्याकडून श्रद्धा, आसक्ती आणि भक्तिभावाने श्रवण, कीर्तन आणि भक्तीच्या विधी नियमांचे पालन करण्यास प्रारंभ करतो. याप्रमाणे मनुष्य भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होतो.
हाच मार्ग या अध्यायामध्ये सांगण्या सांगण्यात आला आहे. म्हणून भगवत प्राप्तीकरता केवळ भक्ती हाच एकमेव आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे. या अध्यायात सांगितल्याप्रमाणे केवळ आध्यात्मिक साक्षात्करता परमसत्याच्या निर्विशेष स्वरूपाची शिफारस करण्यात आली आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर मनुष्याला जोपर्यंत शुद्ध भक्तांची संगत लाभत नाही तोपर्यंतच निर्विशेष ब्रह्म लाभदा लाभदायक ठरू शकते. निर्विशेष ब्रह्माची प्राप्ती करण्याकरता मनुष्य फलावश फलाशाविरहित कर्म करतो आणि चेतना तत्व आणि पदार्थांचे आकलन होण्याकरता ज्ञानाचे अनु अनुशीलन व ध्यान करतो. जोपर्यंत मनुष्याला शुद्ध भक्ताचा संग लाभत नाही तोपर्यंतच हे आवश्यक आहे. सुदैवाने मनुष्यामध्ये कृष्ण भावनेत संलग्न होण्याची इच्छा विकसित झाली तर त्याला आध्यात्मिक साक्षात्कारातील क्रमिक पद्धतीचे अवलंबन करण्याची आवश्यकता नाही. भगवद्गीतेतील मधल्या सहा अध्यायांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे भक्ती ही अधिक अनुकूल आहे. मनुष्याने प्राणधारणा कर धारणा करता भौतिक पदार्थांची चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण भगवत कृते कृपेने सर्व गोष्टी आपोआपच घडून येतात. अध्याय समाप्त. अध्याय आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.